ऐकायचंय ना तुला दादा, ऐकायचं ना? मराठा समाज का पेटलाय? अरे ज्या आजीला पंढरपूरची वारी करताना पाय थकत नाहीत त्या आजीला मान्या सुजूस तर मारलंय. ज्या माऊलीच्या डोक्यावर 40 टाके पडल्यात, ज्या ताईला चालता येत नाही त्या ताईच्या अंगावर काटे हल्ल्यात. म्हणून समाज पेटलाय दादा, म्हणून समाज पेटलाय, म्हणून समाज पेटलाय. अरे ज्या छत्रपतीच्या शिवाजी राज्यामध्ये स्त्रीकडे वाकड्या नजरेकडे बघणाऱ्यांचे डोळे काढून घेतले जात होते, अरे त्या छत्रपतीच्या राज्यामध्ये तुमच्या आणि आमच्या माताला डोके फुटूस तर मारित असाल तर समजून जा साहेब, तुम्ही शंड आहात, तुम्ही शंड आहात. म्हणून समाज पेटलाय साहेब, म्हणून म्हणून पेटलाय, उगाच नाही साहेब. सराटे आंतरवालीला सर गाडीत पेट्रोल नाही ना सर, गाडीत पेट्रोल नाही. अरे म्हणलं चाल मी टाकतो 500 रुपयाचं पेट्रोल. समाज बांधवांना त्याच्या गाडीमध्ये 500 रुपयाचं पेट्रोल टाकला, आंतरवालीमध्ये नेला. ज्या ठिकाणी पाटील उपोषण करतात त्या ठिकाणी गाडी उभा केली. त्या ठिकाणी गाडी उभा केल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक लहान मुलगा खेळत होता. लहान मुलगा खेळत असताना मी म्हणलं जा जा त्या लहान मुलाला विचार, मराठा समाज पेटलाय का, मराठा समाज पेटलाय का? तो व्यक्ती त्या खेळणाऱ्या लहान मुलास्पर्शी गेला सर. तो व्यक्ती त्या खेळणाऱ्या लहान मुलापाशी गेला आणि लहान मुलाला म्हणला, बाळा इकडे, बाळा, अय बाळा इकडे. खेळणारा लहान मुलगा त्या बाबापाशी आला सर, त्या भैयापाशी आला, त्या दादापाशी आला आणि म्हणले, सर ह्या लहान मुलाला विचारायचं होय मराठा समाज पेटलाय का? लहानच होता असं, लयच बुटकं असं, लहानच खेळतच होतं. आणि त्या मुलाला विचारायचं मराठा समाज पेटलाय का? म्हणला हा, अरे ह्याच मुलाला विचार मराठा समाज पेटलाय का? त्या बाळापाशी गेला तो भाऊ. बाळापाशी गेल्याच्या नंतर त्या बाळाला म्हणला, बाळा मराठा आरक्षण मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज एवढा पेटलाय का, एवढा पेटलाय का? ते म्हणला, दादा माहित नाही तुला का पेटलाय? अहो अण्णासाहेब पाटलापासून मराठा आरक्षणाचा लढा चालू आहे, हजारो बांधवांनी आत्महत्या केल्यात, हजारो बांधवांनी आत्महत्या केल्यात, अनेक बांधवावर केसेस पडल्यात.
म्हणून मराठा समाज पेटलाय. ते म्हणलं असं आहे होय. बोलला तो व्यक्ती माझ्यापर्यंत परत वापस आला. त्या लहान मुलाला, अंतरवालीतल्या लहान मुलाला असं वाटलं याचं समाधान झालं नाही. त्या अंतरवालीतल्या लहान मुलाला असं वाटलं याचं समाधान झालं नाही. त्याने परत आवाज दिला, ए दादा. दादा परत वापस त्या लहान मुलापाशी आला. ते म्हणला, दादा तुझ्या चेहऱ्याकडे पाहून मला वाटतंय तुझं समाधान झालं नाही दादा. तुझ्या चेहऱ्याकडे मला पाहून मला वाटतंय तुझं समाधान झालं नाही दादा. मग तू तर सांगितलंस ना. नाही दादा, तुझं समाधान झालं नाही, सांगतो थांब दादा, सांगतो थांब रे. त्या लहान मुलांनी सांगायला सुरुवात केली सर. त्या लहान मुलांनी सांगायला सुरुवात केली, दादा 29/8/2023 ला जरांगे पाटील उपोषणाला बसले होते रे दादा. 29/8/2023 ला जरांगे पाटील उपोषणाला बसले होते रे दादा. 30/8 ला शहागडला सभा घेतली. 30/8/2023 ला शहागडला सभा घेतली. 1 तारीख आली दादा, 1 तारीख आली. 1 तारखेला संध्याकाळ होत आली दादा, संध्याकाळ होत आली. हरिनामाचा गजर चालू होता रे दादा. अरे दादा, हरिनामाचा गजर चालू होता. विठ्ठल विठ्ठल सर्व समाज बांधव करीत होते रे दादा तिथं. विठ्ठल विठ्ठल सर्व समाज बांधव करीत होते रे. अरे दादा, अचानक पोलीस पाटा आला आणि काट्याचा आणि बुक्क्याचा मारा चालू केला रे दादा. विठ्ठल विठ्ठल मरणाऱ्या आजीला मांड्या सुजूस तर मारलं रे. अरे ज्या आजीनं आजपर्यंत पंढरपूरची वारी ज्या पायाने केली त्या पायाला मांड्या सुजूस तर मारलं रे दादा. पोलिसांना मांड्या सुजूस तर मारलं रे. अरे लहान लहान मुलाच्या डोक्यात काट्या घातल्यात रे दादा. लहान लहान मुलाच्या डोक्यात काट्या घातल्यात रे. अरे 40-40 टाके पडूस तर डोके फुटूस तर मारले रे दादा. 40-40 टाके फुटूस तर डोके फुटूस तर मारले रे. छातीत छर्रे घुसलेत, पोटात छर्रे घुसलेत. आजही छर्रे पोटातले निघत नाहीत रे दादा. आजही छर्रे पोटातले निघत नाहीत रे.
अरे एवढंच नाही रे दादा, त्या हरिपाठामध्ये माझी लहान बहीण होती रे. अरे दादा, त्या हरिपाठामध्ये माझी लहान बहीण होती, तिला चालता येत नव्हतं. त्या लहान बहिणीच्या अंगावर काट्या घातल्यात रे, त्या लहान बहिणीच्या अंगावर काट्या घातल्यात रे दादा, काट्या घातल्यात. ऐकायचंय ना तुला दादा, ऐकायचं ना? मराठा समाज का पेटलाय? अरे ज्या आजीला पंढरपूरची वारी करताना पाय थकत नाहीत त्या आजीला मांड्या सुजूस तर मारलंय. ज्या माऊलीच्या डोक्यावर 40 टाके पडल्यात, ज्या ताईला चालता येत नाही त्या ताईच्या अंगावर काट्या हाणल्यात. म्हणून समाज पेटलाय दादा, म्हणून समाज पेटलाय, म्हणून समाज पेटलाय. अरे ज्या छत्रपतीच्या शिवाजी राज्यामध्ये स्त्रीकडे वाकड्या नजरेकडे बघणाऱ्यांचे डोळे काढून घेतले जात होते, अरे त्या छत्रपतीच्या राज्यामध्ये तुमच्या आणि आमच्या माताला डोके फुटूस तर मारित असाल तर समजून जा साहेब, तुम्ही शंड आहात, तुम्ही शंड आहात. म्हणून समाज पेटलाय साहेब, म्हणून पेटलाय. उगाच नाही साहेब, उगाच नाही. आपण सर्वजण या ठिकाणी आला, सर्वांचे आभार मानतो. माझे लांबलेले दोन शब्द सुद्धा थांबवतो. शेवटला आपल्याला फक्त गर्जना करायची आहे. गर्जना अशी झाली पाहिजे, शेवटला गर्जना अशी झाली पाहिजे साहेब, सांगलीतल्या प्रत्येक टोकाला आवाज गेला पाहिजे. सांगलीतल्या प्रत्येक टोकाला आवाज गेला पाहिजे. न या येणाऱ्या त्या व्यक्तींना तिथं हादरा बसला पाहिजे. अरे सांगलीतल्या त्या राम मंदिरापाशी काय हादरा बसलाय का काय? इथं हादरा बसलाय का काय? भूकंप झालाय का काय? इथं भूकंप झालाय का काय? त्याचा हादरा तिकडे बसला पाहिजे. शेवटची घोषणा द्यायची आहे. प्रत्येकाने घोषणा अशी द्यायची की श्वास ओढून धरायचा आहे पोटामध्ये, आणि पोटामध्ये श्वास ओढून धरल्याच्या नंतर तो काळजातून बाहेर आला पाहिजे, आणि बाहेर आल्याच्या नंतर ज्वाला रूपाने बाहेर पडला पाहिजे, ज्वाला रूपाने बाहेर पडला पाहिजे, ज्वाला रूपाने. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, विखुरलेल्या देशबांधवांना एकतेच्या सूत्रामध्ये गुंफून स्वातंत्र्याचं जल्लोदन करणारे राजमाता मासाहेब जिजाऊ, भोसले कुलदीपक, मोगल संहारक, निश्चयाचा महामेरो, बहुत जनांचे आधारो, संकटांचा निर्धारो, नरपती, आयपती, गजपती, गणपती, भूपती, प्रजापती, कीर्तिवंत, बुद्धिवंत, यशवंत, वरदवंत, नीतिवंत, सामर्थ्यवंत, आचारशील, विचारशील, न्यायशील, दानशील, धर्मशील, सकल कुलमंडित, लक्ष्मी अलंकृत, कुलवाडी भूषण, चारित्र संपन्न, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवतंश, राजाधिराज श्रीवंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.